आजच्या या व्हिडिओची सुरुवात आपण एका साध्या पण खोल प्रश्नाने करूया. कधी तुम्ही असं ऐकलंय का की एक मुलगी पूर्ण वेळ मोबाईलवर कुणाशी चॅट करत असते, पण तो समोरचा व्यक्ती खराखुरा माणूस नसतो? किंवा एखादा मुलगा एका कोरियन मुलीच्या प्रेमात आहे जिला तो कधीच प्रत्यक्षात भेटू शकणार नाही. हे ऐकून तुम्हाला थोडा धक्का बसत असेल, पण ही गोष्ट काही कल्पनेतली नाही. आज लाखो तरुण तरुणी Korean Lover Game नावाच्या एका आभासी प्रेमाच्या जगात अडकलेले आहेत आणि त्यांनाच ते खरं वाटू लागलं आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो की Korean Lover Game म्हणजे नक्की काय? लोक त्यांच्या प्रेमात का पडतात? हे फक्त एक साधा गेम आहे की भावनेशी खेळ खेळणारी एक सायकोलॉजिकल ट्रॅप आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा आजच्या तरुण पिढीवर नेमका काय परिणाम होतो? आजच्या या व्हिडिओत आपण हे सगळं शांतपणे, सविस्तरपणे आणि पूर्णपणे वास्तववादी पद्धतीने समजून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी जे वास्तव समोर येणार आहे ते तुम्हाला नक्कीच विचार करायला भाग पाडेल. नमस्कार, मी तेजस्विनी, Unfiltered Maharashtra ऑफिशियलमध्ये तुमचं स्वागत करते. सर्वात आधी एक गोष्ट स्पष्टपणे समजून घेणं गरजेचं आहे आणि ती म्हणजे Korean Lover Game हा कोणताही एक विशिष्ट किंवा अधिकृत गेम नाही. हा एक शब्दप्रयोग आहे, एक टर्म आहे जे लोक त्या गेमसाठी वापरतात, ज्यामध्ये कोरियन दिसणारे कॅरेक्टर असतात, कोरियन ड्रामासारखे भावनिक प्रेमकहाणी असते आणि खेळाडू हळूहळू एक व्हर्च्युअल प्रेम संबंधात गुंतत जातो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर Korean Lover Game हा प्रेमावर आधारित एक व्हर्च्युअल स्टोरी गेमचा प्रकार आहे. या गेममध्ये तुम्ही स्वतःचं कॅरेक्टर तयार करता. समोर तुम्हाला एक कोरियन बॉयफ्रेंड किंवा गर्लफ्रेंड दिसला जातो. तुम्ही तिच्याशी किंवा त्याच्याशी चॅट करता, संवादमध्ये निर्णय घेता किंवा भांडण, गैरसमज, ब्रेकअप आणि पुन्हा प्रेम अशा गोष्टी अनुभवता. मात्र हे सगळं खरंच नसतं. हे फक्त मोबाईलच्या स्क्रीनवर चाललेलं एक सुंदर पण खरं नाटक असतं. हे Korean Lover Game साधे किंवा सहज तयार केलेले नसतात, पण ते खूप हुशाराने आणि मानसशास्त्रात लक्षात घेऊन डिझाईन केलेले असतात. या गेम्समध्ये खेळाडूला असं वाटायला लागतं समोरचं कॅरेक्टर त्यांनाच पूर्णपणे समजून घेतो, त्यांच्या भावना त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि तो किंवा ती फक्त त्यांच्यासाठीच अस्तित्वात आहे. गेम्समध्ये कॅरेक्टर तुम्हाला रोज गुड मॉर्निंग म्हणतं, तुमचा मूड कसा आहे त्याची चौकशी करतं, कधीकधी जलस होतो, त्याच्यासाठी रडतो आणि तुमच्यावर प्रेम व्यक्त करतो. हे सगळं वाचताना किंवा ऐकताना आपल्या मेंदूला असं वाटायला लागतं की हे सगळं खरंच घडत आहे, पण प्रत्यक्षात तो समोरचा माणूस नसून तो फक्त एक प्रोग्राम केलेला कोड असतो जो ठराविक पद्धतीने प्रतिसाद देतो. मग प्रश्न असा येतो की कोरियन लव्हर गेमकडे इतके आकर्षित का होतात? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण कोणीही सहज अशा प्रकारची आभासी प्रेमात पडत नाही. यामागे काही खोल आणि गंभीर कारणं आहेत. आज सोशल मीडिया, चॅटिंग ॲप असूनही लोक आतून एकटे असतात. त्यांच्या भावना ऐकून घेणारं, समजून घेणारं कोणी नसतो आणि अशा वेळी हा गेम मी आहे तुझ्यासाठी असं भासवतं. दुसरं कारण म्हणजे के ड्रामाचा प्रभाव. कोरियन ड्रामाला दाखवलं जाणारं परफेक्ट प्रेम, केअर करणारा बॉयफ्रेंड आणि भावनिक दृश्य पाहून लोकांच्या अपेक्षा प्रचंड वाढतात आणि हा गेम त्या अपेक्षा पूर्ण करते. जरी हे सगळं खोटं असलं तरी तिसरं मोठं कारण म्हणजे रिजेक्शनची भीती. खऱ्या आयुष्यात प्रेम करायला हिंमत लागते आणि नकार मिळण्याची भीती असते. पण या गेममध्ये कोणी नकार देत नाही, कोणी अपमान करत नाही, त्यामुळे लोकांना इथे सुरक्षित वाटते. आज अशा प्रकारचे काही कोरियन लव्हर गेम खूप प्रसिद्ध झाले आहेत. मॅजेस्टिक मेसेंजर हा त्यापैकी सगळ्यात जास्त ओळखला जाणारा गेम आहे, जो पूर्णपणे चॅटवर आधारित असून रिअल टाईम नोटिफिकेशन देतो. त्यामुळे खरंच कोणीतरी आपल्याशी मेसेज करतंय का असं वाटतं. Love Unholyc हा थोडा डार्क रोमांस, मिस्ट्री आणि प्रेम याचा संगम असलेला गेम आहे, ज्यामध्ये रात्री येणारे मेसेज भावनिक गुंतागुंत अधिक वाढवतात. एपिसोड या प्लॅटफॉर्मवर कोरियन लव्ह स्टोरीज असतात, जिथे तुम्ही स्वतः निर्णय घेता की कोणावर प्रेम करायचं आणि काय बोलायचं. म्हणजेच पूर्ण कथा तुमच्या निवडीवर अवलंबून असते. इथून पुढे विषय थोडा गंभीर होतो, कारण हे गेम आपल्या मेंदूवर थेट परिणाम करतात. जेव्हा तुम्ही अशा गेममध्ये जास्त वेळ घालवता तेव्हा मेंदूत डोपामाइन नावाचं केमिकल रिलीज होतं, जे प्रेम, आनंद आणि ॲडिक्शनच्या वेळी निर्माण होतं. हळूहळू मेंदू या गेमला एक भावनिक गरज समजू लागते आणि त्यानंतर खऱ्या माणसामध्ये इंटरेस्ट कमी होतो. रिअल रिलेशनशिप कंटाळवाणी वाटू लागते आणि प्रेमाबाबत अपेक्षा अवास्तव होतात. मग हे गेम धोकादायक आहेत का? तर याचं उत्तर आहे की होय. जर मर्यादा ओलांडली तर नक्कीच धोकादायक ठरू शकतात. हे गेम वेळ वाया घालवतात, भावनिक अवलंबित्व निर्माण करतात आणि माणसाला वास्तवापासून दूर नेतात. काही लोक इतके गेममध्ये गुंततात की त्यांची झोप कमी होते, अभ्यास किंवा कामावर परिणाम होतो आणि सामाजिक आयुष्य हळूहळू शून्य होते. मग कोरियन लव्हर गेम खेळायचा की नाही हा निर्णय शेवटी तुमचाच आहे. जर तुम्ही फक्त टाइमपास म्हणून मर्यादेत आणि वास्तव समजून हे खेळ खेळत असाल तर त्यात फारसा धोका नाही. पण जर तुम्ही भावनिकरित्या गुंतत असाल, खरं प्रेम टाळत असाल आणि वास्तव विसरत असाल तर तुम्ही नक्कीच सावध राहायला हवं. शेवटी एक वास्तव कायम लक्षात ठेवा की स्क्रीनवर प्रेम कधीच खरं नसतं. खरं प्रेम चुका करतं, भांडण, त्रास देतं, पण तरीही एकमेकांचं हात सोडत नाही आणि हे कोणताही गेम तुम्हाला कधीच देऊ शकत नाही. जर व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कोरियन लव्हर गेमबद्दल तुमचं मत काय. शेवटी भेटू पुढच्या व्हिडिओत अशाच वास्तववादी आणि विचार करायला लावणाऱ्या विषयासोबत. धन्यवाद.